अन्नसुरक्षा कायद्यानुसार विभागातील लाभार्थ्यांना रेशन धान्य पुरवठा तात्काळ सुरू करा, असं साकडं शिरोळचे तहसीलदार अनिल हेळकर यांना भाजपच्या जैन प्रकोष्ठ शिरोळ तालुका व पंचायत राज ग्रामविकास विभागाने आज घातलं. याबाबत दानोळी तालुका शिरोळ येथील पद्माकर कांबळे, जैन प्रकोष्ठचे जिल्हाध्यक्ष पूर्वा अण्णासाहेब पाटील, भाजपा पंचायत राजचे शिरोळ तालुका अध्यक्ष मेजर प्रकाश पाटील, शिरोळ विधानसभा अध्यक्ष रवी शहापुरे यांच्यासह 13 जणांच्या शिष्टमंडळानं तसे निवेदन तहसीलदार हेळकर यांना सादर केलं. तालुक्यातील सर्व रेशन धान्य दुकानांमधील लाभार्थ्यांना अन्न सुरक्षा फॉर्म भरून तसेच त्यांचा 12 अंकी नंबर आला आहे, तरी देखील कित्येक वर्ष या लाभार्थ्यांना धान्य मिळत नाही, त्यामुळे त्यांची कुचंबना होते असं निवेदनात नमूद असून शिरोळ पुरवठा विभागात भोंगळ कारभार सुरू असल्याचा आरोप शिष्टमंडळाने निवेदनात केलाय. अन्न सुरक्षा कायदा अधिनियमानुसार सर्व केसरी कार्ड धारकांना मोफत धान्य मिळावं अशी संकल्पना असताना देखील तालुक्यातील सर्व रेशन कार्ड धारक हे मोफत मिळणाऱ्या धान्यापासून कित्येक वर्ष वंचित आहेत. सर्व केसरी कार्ड धारकांना मोफत धान्य मिळणार अशी घोषणा करणं आणि प्रत्यक्षात मात्र पुरवठा विभागाचे कर्मचारी कार्डधारकांचं काम करत नाहीत, हा त्या कर्मचाऱ्यांचा बेजबाबदारपणा आहे, असाही आरोप निवेदनात करण्यात आला आहे. पुरवठा विभागातील कर्मचारी, अधिकारी तसेच प्रत्येक गावातील धान्य दुकानातील कर्मचारी हे जाणून बुजून कुचकामीपणा करतायत असं निदर्शनास येत आहे. सर्व रेशन कार्ड धारक पुरवठा विभागातील संबंधित दालनात वारंवार चकरा मारून मेटाकुटीला आलेत, तरी देखील पुरवठा विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना याचं काही देणं घेणं नाही. लाभार्थ्यांना ते योग्य माहिती सांगत नाहीत. सर्व्हर प्रॉब्लेम किंवा चौकशी सुरू आहे अशा प्रकारची कारणं समोर करून गोरगरीब जनतेला नाहक मोफत धान्यापासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र या विभागातील कर्मचारी राबवतात. 12 अंकी नंबर पाहिजे असेल तर 500 ते 700 रुपयाची चिरमिरी मागण्याचा प्रकार करून लाभार्थ्यांना मानसिक त्रास दिला जातोय. या प्रकाराचा गांभीर्यानं विचार करून सरसकट सर्व केसरी रेशन कार्ड धारकांना त्वरित धान्य पुरवठा करण्यात यावा. त्याचबरोबर शासनाने जाहीर केलेल्या विविध योजना जसं की आयुष्यमान, गोल्डन कार्ड याचाही लाभ मिळत नाही. जनतेला आर्थिक संकटाला तर सामोरं जावं लागतंय आणि दुसऱ्या बाजूला पुरवठा विभागातील अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर रेशन धान्य दुकानदार हे जनतेला लाभापासून वंचित ठेवण्याचं एक प्रकारे कारस्थान करतात. या सर्व बाबी शिष्टमंडळाने तहसीलदार हेळकर यांच्या निदर्शनास आणून दिल्या. तात्काळ धान्य पुरवठा सुरू करावा, अन्यथा वंचित लाभार्थ्यांच्या मार्फत मोर्चा किंवा आंदोलनाचा इशाराही निवेदनाने दिला. या निवेदनावर जैन प्रकोष्ठ तालुकाध्यक्ष उमेश शंभू शेट्टी, जिल्हा उपाध्यक्ष अरुण चव्हाण, पंचायत राज गणप्रमुख सुनील शिंदे, अभिजित कांबळे, यश चौगुले, पंचायत राज संयोजक विवेक राजमाने, धनगर समाज प्रमुख अमोगोडा पाटील, हसूर पंचायत राज गणप्रमुख दीपक पाटील यांच्या सह्या आहेत.